21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर अयोध्येमध्ये राम मंदिर तयार झालं. या घटनेला आता 1 वर्ष पूर्ण झालंय. श्रीरामलल्लांच्या अभिषेकासाठी 22 जानेवारीची निवड केली गेली. तर या उत्सवाचा आनंद संगमनेरच्या साईनगरीत 1111 दीपोत्सव उजळून साजरा झाला. यावेळी विद्युत रोषणाई करून हजारो दीप प्रज्वलित केले गेले. पण त्यांच्या माध्यमातून हिंदू धर्मात शुभ प्रतीक मानल्या जाणाऱ्या स्वस्तिक, श्री, ओम अशा विशिष्ट पद्धतीनं पणत्यांची सुबक आकर्षक अशी रचना केली गेली. येथील आबालवृद्ध आणि लहान मुलं या उत्सवात दंग होऊन गेले. प्रभू रामचंद्रांच्या जयघोषानं परिसर दणाणून गेला.
इच्छापूर्ती वटकेश्वर महादेव मंदिरमध्ये राम मंदिरचा एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल 1101 दिवे पेटवून राम राम दिवाळी साजरा करायची आहे. आणि आज इकडं खताळ पाटील येऊन दुपारी मंदिराची देवाची आरती करून सगळ्याला दिवाळीची शुभेच्छा देऊन इकडून गेले आणि संध्याकाळी 1101 11 दिवे पेटवून दिवाळी साजरा करू.
आमदार अमोल खताळ यांनी या भागात भेट देऊन प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीचं दर्शन घेतलं. तर आमदार खताळ यांनी काही काळ या मुलांसोबत घालवल्यानं येथील मुलांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. Bharat Reghate, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.